बाबा, मी चालतो लातूरला. एक्झाम वगैरे आहेत मेडिकल कॉलेजमध्ये. 60 रुपये आहेत इथे, 61 रुपये तिकीट आहे ना? तर मला 1 रुपये पाहिजे. तुमच्याकडे आहे का?
एक रुपया नाही माझ्याकडे.
तुमच्याकडे आहे का?
एकच रुपया नाही.
हां, 1 रुपया नाही. 60 रुपये आहेत, 1 रुपया नाही फक्त.
चिल्लर नाही होय.
चिल्लर नाही. आणि ते कसं माझा फोन पे काही बंद पडला आहे आणि मला जाणं जरुरी आहे मेडिकल कॉलेजला. 1 रुपयानं अडकला मी, फक्त 1 रुपयानं अडकला. बघा, आहेत नाही तुमच्याकडे? नाही का तुमच्याकडे आजी? चिल्लर नाही हो. कसं 60 रुपये आहेत माझ्या खिशात आणि ह्याच्यात कसं फोन पे बंद पडलंय. एकच रुपया माझं सगळं खोळंबलंय. आता जायचं होतं मला गाडी धरून. हा, आता मला बघावं लागणार आहे कोणाकडं ना कोणाकडे. आजी, तुमच्याकडे 1 रुपया आहे का? मला काय ते परीक्षा द्यायला लातूरला जायचे, एकच रुपया कमी पडलाय. हा, आहे का नाही? बघा बरं. बसून बघा, निवांत बघा, काय हरकत नाही. फक्त 1 रुपया पाहिजे. आता तिथं मला काय एक्झाम द्यायला जावं लागते. आता 1 रुपया मला खोळंबले परीक्षा द्यायला. आहे का नाही? नसलं तर राहू द्या, असलं तर द्या. हा? हा, बघा, 1 रुपया दिलो का? राहू द्या, राहू द्या. उगा तुमचं मन बघला जाऊ काय, पैसे घ्या. आहे, धरा धरा. उगा तुमचं मन बघला तो कोणी देते का नाही पैसे. हो का, गिफ्ट आहे आपल्याकडून. हो का, हो का आजी, तुमच्यासाठी गिफ्ट आणला हो मी. कोणी देते का नाही, मदत करते का नाही बघा. जाऊ का आपल्याकडून. हो का, हो का, बिस्किट खावा. हो का? ए, नाही नाही, धरा. हो का, धरा धरा धरा. हो, ऐका, तुमच्या मुलांनी दिले म्हणून खावा. ठीक आहे. हा, मन बघितलं कोणी देते का नाही, हेल्प करते का नाही 1 रुपयासाठी. बाहेर कोणाला असं संकट पडते, याच्यासाठी आम्ही असं केलो. बरोबर आहे का नाही? हा. <laughs> बघा म्हणलं तुमचं मन कसं देता का नाही तुम्ही. हा हो.
काय कमी नाही की गाडी.
हा, ₹1 बी ते लोक देणार पण असं आहे. हा, असल्यावर देव कुणाची हेल्प करावं, दुसऱ्या माणसाला बी हेल्प केलं म्हणजे त्यांना करते का नाही बघायचं आपल्याला, असं आहे. हा, मी कसं आहे, खरंच लोक हेल्प करताना एक युट्यूबवर व्हिडिओ टाकता म्हणून आज बी माणूस की आहे का नाही हे बघता. चला ठीक आहे, चलू का मग? चला.